अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत, बघा स्वामी प्रकट दिन येणार आहे एकतीस तारखेला आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला असा एक अध्याय आहे जो गुरुचरित्रातील अध्याय आपण पठण केल्याने आपलं गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग होणार आहे आणि ज्या व्यक्तीच्या मागे गुरुबळ हे असतं त्यांना कोणीही रोखू शकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, देवसुद्धा गुरूंच्या पुढे हात टेकलेले असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, जर हा अध्याय जर तुम्ही पठण केला किंवा रोज आपण केला एकतीस तारखेपर्यंत तर नक्कीच तुमचं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनायला मदत होईल. आणि तुम्हाला सांगेल, जर एकवीस दिवसाची सेवा तुमच्याकडनं घडली नसेल, काही कारणास्तव राहून गेली, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो की ताई मासिक धर्म होता, सुतक होता, काही ना काही अडथळे होते, तर ज्या प्रकारे आपले एकवीस दिवसाची सेवा असते त्या प्रकारेच आपण अकरा दिवसाची सेवासुद्धा आपण रुजू करू शकतो. नाहीच काही तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर मनापासून इच्छा असेल, तुमचं गुरुबळ जर स्ट्रॉंग करायचं असेल तर एकतीस तारखेपासून तुम्ही सुरुवात देखील या अध्यायाला पठण करण्यासाठी करू शकतात. तर गुरुचरित्रामधील असा एक अध्याय आहे की त्या अध्याय पठणाने तुमचं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं, आपल्या घरातील वाईट बाधा या बाहेर जात असतात. आणि हे काही नव्याने सांगायची गोष्ट नाही, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ एवढा दिव्य ग्रंथ आहे की आपण गुरुचरित्रामधील प्रत्येक ओळीमध्ये एवढी ताकद आहे की ते आपलं पाठीशी सदैव दत्त महाराज असतात किंवा स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला छत्रछाया जी असते ती मिळत असते. म्हणून याविषयी बोलण्यात काही मजा नाही, कारण गुरुचरित्रातला अध्याय जर म्हटलं तो किती पॉवरफुल असेल हे आपल्या स्वामी भक्तांना चांगल्याच प्रकारे माहिती आहे. तर आपण हे पठण कसे करावे किंवा कोणता अध्याय पठण केल्याने आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं ते आपण बघणार आहोत. तर नक्कीच माहिती जाणून घ्या आणि एकतीस तारखेपर्यंत अकरा दिवसाची सेवा करा. तुम्हाला एकवीस दिवसाची करायची असेल एकवीस दिवसाची करू शकतात, नाही जमलं तर अकरा दिवसाची करा. त्यानंतर तुम्हाला करायचं असेल तर एकतीस तारखेपासून पुढे देखील तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवाही करू शकतात. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा असेल की ताई मला एकवीस दिवसाची सेवा करायची होती, मात्र अकराच दिवस उरलेत, मग दहा दिवस उरलेले आहेत. बघा तुम्हाला सांगेल, माझा व्हिडिओ जेव्हा पण तुम्ही बघणार आहात अगदी त्या दिवसापासून तुम्ही सेवा जी असते ती चालू करू शकतात. अगदी छोटीशी अशी सेवा आहे, तुमची इच्छा झाली तेव्हा तुम्ही चालू करा. मी तुम्हाला तारीख सांगणार नाही, वार सांगणार नाही किंवा कुठलीच अशी अट सांगणार नाही की कोणत्या दिवशी आपण चालू करू शकतो. फक्त तुम्हाला एवढं सांगेल की आपलं गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा गुरूंची सेवा जी आहे ती करण्यासाठी कुठलंही बंधन नसतं, कुठलाही वार नसतो किंवा कुठलीही तारीख नसते. तर तुम्ही जेव्हा पण व्हिडिओ बघणार आहेत अगदी त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकतात. प्रकट दिव दिन जो आहे तो आपला एकतीस तारखेला येणार आहे, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तो प्रकट दिन झाल्यानंतर देखील तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकतात. जर तुम्हाला एकवीस दिवसाची किंवा एकशे आठ दिवसाची सेवा तुम्ही संकल्पयुक्त करत असणार तर. त्यामुळे तुम्हाला सांगेल की घाबरायचं काही काम नाही. आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी कुठलाही वार, कुठलीही वेळ, कुठलंही बंधन नसतं. तुमच्या मनात असेल त्या प्रकारे तुम्ही सेवा केव्हाही करू शकतात. त्यामुळे ही भीती जी, तर गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे त्यामध्ये गुरूंचं जे कथा दिलेली आहे. अगदी सुंदर अशी कथा आहे. जे कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असेल किंवा ज्यांनी केलेलं असेल त्यांना याविषयी नक्कीच माहिती असेल. पण तुम्हाला सांगेल की या कथेमुळे किंवा या अध्यायामुळे आपलं गुरुबळ जे असतं ते आपल्या पाठीशी राहत असतं. आपलं गुरुबळ जे असतं ते सदैव आपल्याला अडचणीतून बाहेर काढत असतं. ज्यांच्यावर गुरूंची कृपा होत असते नक्कीच आपल्याला अडचणी येतात, बऱ्याच अडचणी येतात. मी म्हणणार नाही की तुम्ही जर अध्याय पठण केला किंवा कुठलीही सेवा केली गुरूंची तर तुमच्या आयुष्यात अडचणी येणार नाही, नक्कीच येत असतात. आपण सेवा करत असताना देखील येत असतात, मात्र आपल्यावर गुरुकृपा होत असते. म्हणून हा अध्याय आपल्याला पठण करायचा असतो. अगदी थोडक्यात मी तुम्हाला ही कथा सांगेल नवव्या अध्यायातली, कारण ते सांगणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. गुरुचरित्रामध्ये नववा जो अध्याय आहे त्यामध्ये दिलेला आहे की एक धोबी असतो बघा. धोबी रोज आपल्या कामासाठी तो म्हणजे धोबीचं काम असतं कपडे धुणे, कपडे धुण्यासाठी नदी तीरावर जात असतो आणि तिथे श्रीपाद जी असतात आपले श्रीपाद श्री वल्लभ नेहमी येत असतात आणि स्नान करण्यासाठी येत असताना ते रोज तो धोबी जो असतो तो दर्शन घेत असतो. आता गुरूंना सांगायची गरज नाही की जरी आपण दर्शन घेतलं, लांबून जरी तो दर्शन घेत होता तरी देखील गुरूंना आपलं सांगायचं काम येत नाही आणि गुरूंना सगळं काही समजत असतं, पण तो काही न बोलता फक्त दर्शन घ्यायचा आणि निघून जायचा. श्रीपाद श्रीवल्लभ जे असतात ते गुरु असतात, ते मनापासून तो मानतो आणि रोज दर्शन घेत असतो. एक दिवस श्रीपाद श्रीवल्लभ जे असतात ते त्याला विचारतात की तू माझं दर्शन घ्यायला येत असतो आणि मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तरी जो म्हणजे तू सांगत नाही तरी देखील मला कळत आहे की तू माझं दर्शन घेण्यासाठी येत असतो, तर मी प्रसन्न झालो तर तुला काय वर पाहिजे तू ते माग, तुला जे हवं असेल ते मी तुला देणार आहे. तेव्हा तो धोबी बोलतो की नाही, मला काही नको आहे आणि मी खुश आहे, माझ्या आयुष्यामध्ये अगदी खुश आहे, तर मला काही नको असं सांगतो. नंतर श्रीपाद श्रीवल्लभ निघून जातात आणि धोबी जो असतो तो आपलं काम करत असतो. असं कालांतराने चालत असतं आणि एक दिवस धुणं धुत असताना त्या नदीमध्ये एक नाव येत असते. नावेत बसून एक राजा येत असतो. रा-, जी नाव असते ती सजवलेली असते. तो त्याच्या राण्यांसोबत त्या नावेत बसलेला असतो. रत्नजडित हार वगैरे असतात, सगळं काही सुंदर कपडे, रेशीमचे कपडे घातलेले असतात. ते बघून कुठेतरी धोब्याला वाटतं की किती सुंदर आयुष्य या राजाचं आहे, या, याचं म्हणजे खूप आयुष्य जे आहे ते सुंदर आहे आणि सुखी आहे, असं त्याला ईर्ष्या तयार होते कुठेतरी. आणि त्याला देखील एक मनाला वाटतं की त्याला मनाला कुठेतरी वाटतं की माझं त-, माझं सुद्धा आयुष्य असं असावं. तेव्हा मग श्रीपाद श्रीवल्लभ जे असतात ते आलेले असतात आणि त्यांना सांगायची गरज नसते. आपले गुरु जे असतात ते सगळं जाणून असतात. आपण जर त्यांची सेवा मनापासून करत असलो, आपल्या मनात त्यांच्याविषयी भाव असला तर आणि एक सांगेल कृतज्ञता असली तर नक्कीच आपले गुरु आपलं सगळं काही जाणून घेत असतात. आणि तेव्हा श्रीपाद ते बघत असतात आणि त्यांना विचारतात, धोबीला विचारतात की तुला काय हवं. तेव्हा तो धोबी बोलतो की मला या राजासारखं आयुष्य हवं. मग श्रीपादांना वाटतं तर ठीक आहे, हो बोलतात. पण धोबी बोलतो की मला या जन्मात नाही, हे हा जो जन्म आहे हा माझा निघून गेलेला आहे, तर पुढच्या जन्मी जो काही मी कुठेही जन्माला आलेलं असू द्यात, पण मला या राजासारखं आयुष्य ह हवं. पण मात्र तेव्हा तिथेच न थांबता तो धोबी अजून एक वचन आपल्या गुरूंकडून घेतो की माझ्या आयुष्यामध्ये मी कुठेही जन्माला आलो, कसाही असू द्या, राजा असू द्या किंवा रंक असू द्या, तुमच्या इच्छेने जे काही होणार माझ्या आयुष्यात होणार आहे, मात्र गुरु मात्र तुम्हीच राहणार आहे. तर प्रत्येक जन्मोजन्मी तुम्हीच माझे गुरु व्हायचे आहेत आणि तुमचं दर्शन मला घडावं असा आशीर्वाद, असं वचन जे असतं ते आपल्या गुरूंकडून तो धोबी घेत असतो. आणि जो अध्यायामध्ये दिलेला आहे नवव्या अध्यायामध्ये आणि पुढे चालून जे दहावा अध्याय म्हणजे पुढचे अध्याय जे आहे त्यामध्ये दिलेला आहे, खरंच तो धोबी जो असतो तो राजा म्हणून जन्माला येतो. त्याचं जे आयुष्य असतं सेम जसं सांगितलं मी त्या प्रकारे असतं. म्हणजे एकंदरीत सांगण्याचा अर्थ काय, तर आपल्या जन्मोजन्मी आपल्याला हेच गुरु हवे आणि या गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्याला हवा, यासाठी त्या अध्यायामध्ये जे श्लोक आहेत किंवा ज्या ओळी आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. आणि आपल्या मुखातून ह्या ओळी म्हणणं किंवा ह्या ओळींचा उच्चार होणं म्हणजे आपण आपल्या गुरूंना आराधना करणं की प्रत्येक जन्मोजन्मी तुम्हीच माझे गुरु व्हावेत आणि त्यांची कृपादृष्टी होण्यासाठी आपल्याला हा अध्याय हा पठण करायचा असतो. आणि बघा, आपल्या एका वर्षामध्ये स्वामी प्रकट दिन असू द्यात किंवा स्वामी पुण्यतिथी असू द्यात, दत्त जयंती असू द्यात, असे काही तिथी येत असतात तेव्हा आपण या ठराविक अशा सेवा करत असतो. आणि त्यामध्येच ही एक सेवा आहे की आपलं गुरुबळ स्ट्रॉंग बनण्यासाठी, आपलं गुरुकृपा होण्यासाठी, गुरूंची कृपा आपल्यावर लादण्यासाठी होण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची असते. तर नक्कीच तुम्हाला सांगेल, अगदी छोटासा म्हणजे छोटीशी सेवा आहे ती सगळ्यांनी करा. आता पुढचा प जो प्रश्न असेल महिलांच्या मनात तो आहे की आपण ताई एक अध्याय वाचनासाठी आपल्याला नियम किंवा अटी कोणत्या पाळायच्या, कारण गुरुचरित्राचा जर एक ग्रंथ म्हटला तर तो खूप पवित्र आहे, अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या गुरुचरित्र ग्रंथाला दिल्या दिलं गेलं. आणि मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल तर उठसूट त्या ग्रंथाला हात लावू नका. तुम्हाला एक अध्याय पठण करायचा आहे तर तो वेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. ग्रंथाला कुणीही हात न लावता तो ग्रंथ आपण असाच ठेवावा. जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो तेव्हाच आपल्याला अधिकार असतो त्या ग्रंथाला हात लावायचा. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण नववा अध्याय तुम्हाला दररोजच्या सेवेमध्ये करायचा असेल तर एक म्हणजे छोटासा ग्रंथ आपल्याला येत असतो, ज्या प्रकारे चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, तर असे ठराविक जे अध्याय असतात त्यांचे छोटे छोटे ग्रंथ येत असतात. तर नक्कीच हे पूजा भांडार जे असतं त्यामध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईन बघा तुम्हाला मिळेल, कुठेतरी बघा, तुम्हाला नक्कीच तुमची इच्छा असेल मनापासून तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तर नववा अध्यायाचा छोटासा ग्रंथ असेल तो तुम्ही वाचन करू शकता. हा सगळ्यात मोठा, सगळ्यात पहिला जो कटाक्षाने पाळायचा नियम असेल तर हा असेल. तर तुम्हाला आग्रह करून सांगेल, गुरुचरित्र ग्रंथाला हात लावू नका, कारण दररोजच्या जीवनामध्ये वाचन करणं ते खूप वेगळी गोष्ट असते. म्हणून तो अध्याय जो पठण करायचा असेल तर तुम्ही छोटासा ग्रंथ मागून घ्या आणि त्यामधून तुम्ही पठण करायचं आहे.
आता पुढचे नियम जर म्हटले की बऱ्याच लोकांना असा प्रश्न असेल की आपण गुरुचरित्रामधील जर एखादा अध्याय पठण करत असतो तर मांसाहारचा नियम कसा पाळावा. हे बघा, बाकी जे नियम असतात ते पाळायची गरज नाही. जसं की जेवणाचे नियम असतात तो नाही पाळला तरी चालतं, किंवा ब्रह्मचर्य झाली, ह्या गोष्टी कुठलाही तुम्हाला सांगेल नियम पाळायची गरज नाही. फक्त जो मी सांगितला की ग्रंथ जो असतो ग्रंथाला हात लावायचा नाही. छोटीशी आपण जो एका ग्रंथाचा छोटासा म्हणजे एका अध्यायाची पोथी जी असते ती तुम्ही घेऊन या. आणि मांसाहार विषयी जर प्रश्न असेल तर तुम्हाला सांगेल दररोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जर हा अध्याय पठण करायचा असेल तर नक्कीच करू शकतात. तुम्ही जर का नॉनव्हेज वगैरे खात असणार तर तुम्हाला सांगेल खायच्या आधी तुम्ही सकाळी पठण करून घ्या, किंवा मी तर सांगेन ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाणार असणार त्या दिवशी या जो अध्याय असेल, छोटासा आपला ग्रंथ असेल त्या ग्रंथाला हात लावू नका. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी सेवा केली तरी देखील चालेल, किंवा दर गुरुवारी देखील वाचन केलं तरी देखील चालेल. पण संकल्पयुक्त जर तुम्ही करत असणार एकवीस दिवस किंवा अकरा दिवस, एकशे आठ दिवस, तर तुम्हाला सांगेल एवढे दिवस करत असाल संकल्पयुक्त सेवा तर मांसाहार हा टाळावा पूर्णपणे. बाकी दुसरे नियम नाही पाळले तरी चालेल. मांसाहारचा नियम या ग्रंथाला देखील लागू होत असतो, कारण दिव्य असा अध्याय आहे, म्हणून तुम्हाला सांगेल की नक्कीच हा नियम पाळावा. हा दररोजच्या जीवनामध्ये मात्र तुम्ही दररोज हा अध्याय जर पठण करण्यासाठी घेत असणार तर एखाद दिवस ज्या दिवशी मांसाहार करणार आहे त्या दिवशी तुम्ही पठण करू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि आपण व्यवस्थितपणे दररोजच्या जीवनामध्ये कधीही सकाळी, दुपारी, संध्याकाळी वाचन करू शकतात. वाचनाचा देखील नियम काही नाही, कारण आपण गुरुचरित्र वाचतो ते आपण चारच्या आधी कंप्लीट करायला पाहिजे असं सांगितलं जाते. तर या अध्यायाला काही म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी देखील तुम्ही वाचन करू शकतात, कारण फक्त आपल्याला एकच अध्याय पठण करायचा आहे. बारा ते साडेबारा दुपारी जो वेळ असतो तेव्हा आपण वाचन करायचं नाही, एवढाच याला नियम असतो. उपवास वगैरे करायचं का, सांगता वगैरे मोठ्या पद्धतीने काही करायची असते का, तर काही नाही. आपल्या इच्छेनुसार तुम्ही उद्यापन जर एकशे आठ दिवस करत असणार शेवटच्या दिवशी दानधर्म करू शकतात, त्याला क-, मोठा काही वाजा गाजा नाहीये. तर तुमच्या इच्छेने तुम्ही निस्वार्थी भावनेने ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला गुरुबळ जे असतं ते नक्कीच तुमचं स्ट्रॉंग होईल, गुरुकृपा तुमच्यावर नक्कीच होईल, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सगळ्यांनी जेवढे सेवेकरी असतील त्यांनी माझा व्हिडिओ बघितला असेल, नक्कीच त्यांची इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा चालू करू शकतात. सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट्स करून मला सांगा. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.